देश हा देव असे माझा.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे. मी तुम्हा सर्वांचं भारतरत्नांवर बोलू काही या कार्यक्रमाच्या चौदाव्या भागामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गेल्या काही भागांपासून आपण लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचं अत्यंत प्रेरणादायी असं चरित्र पाहतो आहोत. आज त्यातलाच पुढचा भाग आपण पाहूया. नागपूर सत्याग्रह, गुजरातमधली पूर परिस्थिती आणि गुजरातमधील बोरसद आणि परिसरातील दरोडेखोरांचा बंदोबस्त या तीन यशस्वी लढ्यानंतर पटेलांचा चौथा लढा होता तो म्हणजे बारडोली सत्याग्रहाचा. मंडळी, या बारडोली सत्याग्रहाबद्दलच आपण या आणि पुढच्या भागामध्ये जाणून घेणार आहोत. या बारडोलीच्या सत्याग्रहाचं महत्त्व एवढं आहे की या सत्याग्रहानं वल्लभभाई पटेलांना सरदार म्हणून ओळख मिळवून दिली. गुजरातमधलं बारडोली हे ठिकाण सुरत या शहरापासून अवघ्या बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. या सत्याग्रहाचं केंद्र बारडोली होतं, म्हणून हा सत्याग्रह बारडोलीचा सत्याग्रह म्हणून ओळखला जातो. तसा हा सत्याग्रह संपूर्ण गुजरातमध्येच पसरला होता. सुरत, भडोच, नडियाद, अहमदाबाद यासारखी शहरं त्याची प्रमुख केंद्र होती. हा सत्याग्रह प्रामुख्यानं शेतकऱ्यांचा सत्याग्रह होता आणि या सत्याग्रहाचं बीजारोपण गांधीजींनीच केलं होतं. पण चौरी चौरा या गावामध्ये हा सत्याग्रह हिंसक बनला आणि जमावानं तिथली पोलीस चौकी जाळून टाकली. काही पोलीस त्यात ठार झाले. या सगळ्या गोष्टींमुळं गांधीजी अतिशय व्यथित झाले आणि त्यांनी हा सत्याग्रह स्थगित केला. मंडळी, एकोणावीसशे सत्तावीसचा हा काळ. याच काळात सुरतमध्ये एका अननुभवी कमिशनरची इंग्रज सरकारनं नेमणूक केली. या कमिशनर महाशयांनी शेतकऱ्यांच्या परिस्थितीचा कोणताही अंदाज न घेता शेतसाऱ्यात एकदम एकोणतीस टक्के वाढ सुचवली.
नंतर ब्रिटिश सरकारनं ही वाढ बावीस टक्क्यांवर आणली, तरी ती देशातल्या इतर प्रांतात आकारल्या जाणाऱ्या शेतसाऱ्यापेक्षा खूप जास्त होती. आणि मुख्य म्हणजे शेतकऱ्यांना आपलं कोणतंही म्हणणं मांडण्याची संधी न देता सरकारनं ही सारा वसुली सक्तीची केली होती. साहजिकच गुजरातमधील शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता आणि असंतोष धुमसत होता. या कठीण प्रसंगातून वल्लभभाई पटेल नक्कीच काहीतरी मार्ग काढतील असा विश्वास शेतकऱ्यांना होता. म्हणून या संदर्भात गुजरातमधल्या शेतकऱ्यांचे काही नेते पटेल यांना भेटले. त्यांनी पटेलांच्या कानावर सगळी परिस्थिती घातली आणि सत्याग्रह करण्याचा आपला मनोदय जाहीर केला. स्वतः पटेलांना सुद्धा या सगळ्या परिस्थितीची जाणीव होतीच, पण सत्याग्रहाला सुरुवात करण्याआधी शेतकऱ्यांची मानसिक स्थिती त्यांना जोखून पाहायची होती. सत्याग्रहासाठी ते कितपत तयार आहेत याचा अंदाज त्यांना घ्यायचा होता. म्हणून त्यांनी त्या शेतकऱ्यांच्या नेत्यांना सांगितलं की सत्याग्रह करणं ही वाटते तेवढी सोपी गोष्ट नाही आहे. त्यासाठी कदाचित प्रदीर्घ काळ संघर्ष करावा लागू शकतो आणि हा संघर्ष करताना हाल अपेष्टा, उपासमार, तुरुंगवास यासारख्या गोष्टींना तोंड द्यावं लागेल. त्याला तुमची तयारी आहे का? तसंच हा संघर्ष शांततेनं करावा लागेल, त्यात कोणत्याही प्रकारचा हिंसाचार चालणार नाही. तेव्हा तुम्ही सर्वांशी याबाबतीत बोलून त्यांची या गोष्टींना तोंड द्यायची तयारी आहे का हे विचारा आणि मग माझ्याकडे या. शेतकऱ्यांचे नेते आपापल्या परिसरातल्या शेतकऱ्यांशी बोलले आणि मग ते पुन्हा पटेलांकडे आले. सर्वांनी आता सत्याग्रहाचा निर्धार व्यक्त केला. पण या सत्याग्रहासाठी गांधीजींना सुद्धा विचारायला हवंच होतं. पटेलांनी गांधीजींना शेतकऱ्यांची बाजू आणि भूमिका समजावून सांगितली. गांधीजींनी सत्याग्रहासाठी काही अटींवरच परवानगी दिली आणि त्या अटी अगोदरच सरदार पटेलांनी शेतकऱ्यांना सांगितल्या होत्या आणि त्यांच्याकडून कबूल करून घेतल्या होत्या.
आता सत्याग्रहाला खऱ्या अर्थानं सुरुवात झाली. जवळपास सत्याऐंशी हजार शेतकरी या आगळ्या वेगळ्या लढ्यात, सत्याग्रहात सामील झाले होते. या शेतकऱ्यांना एका सूत्रात बांधून नियोजनबद्ध आंदोलन करणं ही अजिबात सोपी गोष्ट नव्हती. पण पटेल ही व्यक्तीच अशी होती की त्यांच्या नियोजनामुळं सगळ्या गोष्टी सोप्या होऊन जायच्या. त्यांनी या लढ्यासाठी अशी काही यंत्रणा उभारली की त्याचं नियोजन पाहून ब्रिटिश अधिकाऱ्यांनी सुद्धा तोंडात बोटं घातली. या लढ्यात पटेल प्रमुख सेनापती होते. त्यांच्या मदतीसाठी त्यांच्या हाताखाली अनेक विभाग प्रमुख होते आणि या विभाग प्रमुखांच्या हाताशी इतर लोक. या काळात घोडेस्वारांचं एक पथकच निर्माण करण्यात आलं. हे घोडेस्वार गावोगावी फिरून परिस्थितीची पाहणी करायचे, अधिकाऱ्यांवर लक्ष ठेवायचे. त्यांच्यामुळे गावोगावच्या सत्याग्रहाची नेमकी स्थिती पटेल आणि इतर प्रमुखांना कळत असायची. या आंदोलनाची शिस्तबद्धता, व्यापकता आणि एकंदरीतच त्याचा होणारा परिणाम या सगळ्या गोष्टींमुळं इंग्रज अधिकारी प्रचंड चिडले. त्यांनी शेतकऱ्यांना धमकावणं सुरू केलं. शेतकऱ्यांची जमीन, गुरंढोरं यांची जप्ती आणि काही ठिकाणी तर लिलाव सुरू केला. पण पटेलांनी आवाहन केल्याप्रमाणे शेतकरी शांत राहिले. इंग्रज अधिकारी गावात येत तेव्हा लोक आपली दारं लावून घरात बसायचे. गावात स्मशान शांतता असायची. आपल्या घरातून कोणीही बाहेर पडत नव्हतं. लोकांच्या अनुपस्थितीत इंग्रज अधिकाऱ्यांना ना लिलाव करता येत असे ना जप्तीची कारवाई. एवढा सरदार पटेलांच्या सांगण्याचा, नेतृत्वाचा प्रभाव लोकांवर होता. त्याचा परिणामही असं झाला की इंग्रज अधिकाऱ्यांना वाहन मिळणं देखील कठीण व्हायचं आणि कधीकधी दाढी करण्यासाठी सुद्धा त्यांना मैलोन मैल चालत जावं लागायचं. या बारडोली सत्याग्रहाबद्दल आपण पुढच्या भागामध्ये आणखीन जाणून घेऊया. मंडळी, मी Vishwas Deshpande आजच्या पुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं तुमचा आवाज. नमस्कार.
देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. अशी घडावी माझ्या हातून, अशी घडावी माझ्या हातून तेजोमय पूजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. चंदन व्हावा देहच केवळ, चंदन व्हावा देहच केवळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, भाव फुलांची भरुनी ओंजळ, प्राण ज्योतीने ओवाळीन मी देवांचा राजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा. धन्याशाया समर्पणाने, धन्याशाया समर्पणाने, या जन्माचे होईल सोने, या जन्माचे होईल सोने. मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा.
हर हर महादेव, हर हर महादेव हो.
मर्द मावळ्या रक्ताचे मी मर्दानी तनुजा. हो हो हो. देश हा देव असे माझा, देश हा देव असे माझा.